अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आता उद्या 21 तारीख आहे. 21 तारखेपासून ज्यांना 11 दिवसाची महाराजांची सेवा करायची असेल त्यांनी आवर्जून सेवा करावी. अजूनही महिलांचे असंख्य प्रश्न आहे की ताई आम्ही सेवा करायला सुरुवात केली, आमच्याकडे आपोआप म्हणजे तर आम्ही सेवा करायला सुरुवात केली, आमच्याकडे अचानक विटाळ आलं किंवा मला मासिक धर्म आला, मग काय करायचं? बघा, प्रकट दिनापर्यंत आपण आपली सेवा पूर्ण करावी, पण अर्थात 1-2 दिवस इकडे तिकडे झाले तरी हरकत नाही. पण जर तुम्हाला अचानक मासिक धर्म आला किंवा माझी तारीख नव्हती तरी सुद्धा आला ताई, मग अशा वेळेस काय करू, मग कोणीतरी सेवा करावी की नाही? तुम्ही जर सेवा करायला सुरुवात केली आहे तर ती तुम्हीच करावी. मग त्याच्यासाठी जर तुमचा मासिक धर्म संपूर्ण संपला की मग तुम्ही 5व्या 6व्या दिवसानंतर जोपर्यंत तुम्हाला त्रास होतो तोपर्यंत सेवा नाही करायची. नंतर तुम्ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त असेल तर मग तुम्ही दिवसाला 2 पारायण करू शकता. ताई दिवसाला 4-4 पारायण करू का? मला सांगा, दिवसाला 4 पारायण करणं तुम्हाला इतका वेळ आहे का? आणि 4 पारायण करणं म्हणजे फक्त ओळीवर बोट ठेवणं, मग एवढं तुमच्याकडनं म्हणजे उगाचच करण्यात काहीच अर्थ नाहीये. काहीतरी आहे चला वाचा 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 असं नाही. 2 पारायण ठीक आहे सकाळ संध्याकाळ, पण 3-3 4-4 पारायण आणि जर तुमच्याकडनं होत असेल आणि प्रामाणिकपणे तुम्ही वाचत असाल तर तुम्ही करू शकता, पण 2च करावे असं मी म्हणेल. तरी ह्या तुमच्या काही प्रश्न होते, याची सांगता कशी करायची, तर मी तुम्हाला याची सगळी माहिती देणार आहे की 11 दिवसाची 21 दिवसाच्या पारायणाची सांगता आपल्याला प्रकट दिनाला कशी करायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळणार आहे. काळजी करू नका. अजूनही माझ्या बऱ्याच महिलांच्या खूप अडचणी आहे की ताई आम्ही सेवा करू शकत नाही, आमच्या घरात काही बंधनं आहे, माझ्याकडे स्वामींचा फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे किंवा माझ्याकडे ग्रंथ नाही आहे, मग अशा वेळेस आम्ही काय करावं किंवा कुठली सेवा करावी, आम्हाला खूप सेवा करायची इच्छा आहे पण घरात तेवढी परमिशन नाही आहे की मी महाराजांची सेवा करू शकते किंवा काही अडचणी आहे माझ्या. तर बघा मला आणि मेन म्हणजे असंख्य अडचणी आहे, लग्न जमत नाहीये, मुलं बाळं होत नाहीये, तर या संदर्भातली ऑलरेडी माहिती दिली आहे मैत्रिणींनो. थोडंसं शोधा, तुम्हाला व्हिडिओ नाही सापडला तर मला तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण प्लीज समजून घ्या, असंख्य कमेंट्स असतात, माझी सेवा चालू आहे, घरात बरेच काही जबाबदाऱ्या आहे, संसार आहे, तर त्याही बघावं लागतात. असो, आता मी तुम्हाला एक सांगणार आहे. बघा, सगळ्यात आधी तर संकल्पयुक्त एका वेळी 4-4 संकल्प म्हणजे एका संकल्पात 4-4 गोष्टी मागू शकता का, तर अशा कमेंट्सच करायच्या नाही. आपण बघा, अध्यात्म आपल्याला मोक्षाचं काम देतो. तुम्ही मानसिक, शारीरिक, आर्थिक कष्टात असाल आणि जेव्हा तुम्ही अध्यात्मात येता तुम्हाला एक मनशांती मिळते. आणि खरं तर आपण संसारिक माणूस आहोत, देवांकडनं आपण मागत असतो आणि ते मागणं काही चुकीचं नाहीये. आपल्या अडचणी असल्या की आपण देवाकडे प्रार्थना करत असतो की यातून मला मार्ग दाखव, यातून माझी सुटका कर. पण एका वेळेस जर तुम्ही एकच संकल्प केला, 108 पारायणात तुम्हाला घर पण पाहिजे, तुम्हाला मुलं बाळं पण पाहिजे, तुम्हाला बंगला पाहिजे, तुम्हाला नोकरी पाहिजे, कसं शक्य होईल ना? आणि देव येते कुठलीही आपण त्याच्यासोबत डील नाही करू शकत.
आता ज्या लोकांना ह्या गोष्टी माहिती आहेत त्यांचं काही नाही, पण बऱ्याच लोकांना असे प्रश्न आहेत म्हणून सांगते. असो, आता उद्या म्हणजे उद्या 21 मार्च आहे, तर ह्या 21 मार्चपासून ते आपल्याला 31 मार्चपर्यंत अगदी मासिक धर्म आता मी तुम्हाला याचे नियम पण सांगते बरं का. आधीच जी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे, ह्या कलियुगातील उच्च कोटीची सेवा म्हणजेच नामस्मरण. नामस्मरण हे शस्त्र नसून हे ब्रह्मास्त्र आहे. तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही किती पण अडचणीत असाल, तुम्ही कितीही संकटात असाल, तुम्हाला किती पण म्हणजे आता अडचण तुमची मर्यादा संपली आहे, तुम्हाला खूप त्रास होत आहे, तुम्ही खूप सेवा करता, पण ताई आम्हाला मार्ग मिळत नाही, उलट सेवा करून आमच्या अडचणी वाढतात. मला एक सांगायचं आहे, आधी मी तुम्हाला सेवेबद्दल सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. नाही माळ, नाही काही काही नाही. तुम्ही आता मासिक धर्मात असाल तरी तुम्ही नामस्मरण करू शकता, तुम्ही सुतक पिटाळांमध्ये असाल तरीही तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला फक्त नामस्मरण करायचं आहे. नारळ खडी साखर ठेवायचे नाही, कुठलाही संकल्प करायचा नाही. फक्त चालता बोलता उठता बसता जिथे मिळेल जेव्हा मिळेल जसं मिळेल तसं तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, तुम्हाला जसं नामस्मरण करता येईल तसं नामस्मरण करावं आणि ही सेवा फक्त महाराजांसाठी करावी. मनातलाही प्रश्न आहे, मनात खूप काही काही मागायचं आहे, महाराजांकडे गेलं की आपली लिस्टच सुरू होते, एवढं द्या तेवढं द्या हे द्या ते द्या. पण ह्या 11 दिवसात मन शांत ठेवा. त्या मनाला सांगा की बाबा जरा तू दमाने घे, आपल्याला फक्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, महाराजांसाठी नामस्मरण करायचं आहे की महाराज मला फक्त तुमचं नाम जप करायचं आहे, बाकी मला काही नको, माझ्यासाठी जे काही योग्य आहे ते तुम्ही मला देणार आहे. आणि महाराज नेहमी म्हणायचे की जो माझं नाम जप करतो त्याला मी आयुष्यभर जपत असतो. आता राहिल्या तुमच्या अडचणी, तर मला सांगा, आपण जेव्हा पहिलीला असतो तेव्हा आपल्याला खूप साधे प्रश्न विचारतात, आता ते आपल्याला आता खूप साधे वाटतात, पण जेव्हा आपण पहिलीला होतो तेव्हा ते प्रश्न आपल्याला अवघड वाटायचे. मग आता पहिली ते दहावी पर्यंत आपला जो काही ना अभ्यासक्रम आहे तर तो अवघड होत जातो. मी तुम्हाला थोडंसं उदाहरण देते, तर तो आहे ना अभ्यासक्रम अवघड होत जातो आणि मग आपल्या स्टेप्स वाढत राहतात. म्हणजेच काय की ना अभ्यास थोडासा अवघड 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 होत जातो. मला सांगा, आपण अध्यात्मात स्वामी मार्गात तसंच आहे. तुम्ही सगळ्यात आधी तर पहिलीच्या मुलाला बारावीचे प्रश्न विचारणार आहे का नाही, किंवा बारावीच्या मुलाला फर्स्ट स्टँडर्डचे प्रश्न विचारणार आहे का नाही. तुम्हाला आपल्याला महाराजांपर्यंत जायला एक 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 पायरी चढायची असते. जेवढी सेवा वाढते तेवढ्या संकट वाढतात, तेवढ्या अडचणी वाढतात. का तर तो परीक्षेचा काळ असतो. आणि लक्षात घ्या, आपण जेव्हा एखादा चित्रपट बघत असतो तर त्या चित्रपटामध्ये जो मेन हिरो असतो त्याला प्रचंड अडचणी संघर्षाचा सामना करावा लागतो. आपण ते बघत असतो, पण त्यालाच का सांगता, कारण तो त्या कॅपेबल आहे, तो त्याच्यासाठी त्याचं ते पात्र आहे. आपण महाराजांसाठी हिरो आहोत, आपण महाराजांसाठी, मी तर म्हणते ना, अडचणी आल्यावर समजायचं की महाराजांच्या जवळ चाललोय आपण, कारण आपली तेवढी सेवा वाढत असते.
एखाद्याला महाराज खूप काही देतात, खूप काही देतात, पटकन देतात, मग त्याला साथ नाही देत. मग आपल्याला तसं नकोय. आपल्याला एकच पाहिजे की महाराज किती पण अडचणी आल्या, संकट आले, पण माझा साथ नका सोडू, मला तुम्ही पाहिजे आहात. आणि महाराजा आणि खरं सांगते, आपल्याला महाराजच पाहिजे आहे, महाराजांची साथ पाहिजे आहे. म्हणून अडचणी जरी वाढल्या, आपण तुम्ही कितीही तुम्ही अवघडातले अवघड जरी प्रश्नांचा तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही जरी त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्या अडचणी वाढत असेल तर समजून घ्या तुम्ही महाराजांच्या जवळ चालले आहे. आणि अडचणी, संकट जो महाराजांचा लाडका आहे महाराज त्यालाच देता. म्हणून आता कितीही अडचण आली, संकट आली, ताई अजून किती दिवस, किती दिवस महाराज परीक्षा बघणारे, आता याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. जोपर्यंत प्रारब्ध आपला संपत नाही तोपर्यंत आपल्याला म्हणतो ना की आपली ना आध्यात्मिक प्रगती होत नाही, आपले संघर्ष संपत नाही. एखाद्या व्यक्तीला मरेपर्यंत संघर्ष करावा लागतो आणि एखाद्या व्यक्तीला आयतं सगळं मिळतं, पण हे त्याचं नशीब. आता त्याच्या नशिबाशी आपलं नशीब घासण्यापेक्षा जर आपण महाराजांचीच भक्ती केली, नामात महाराजांच्या गुंग राहिलं तर कधी कोणाची मनात विचार नाही येणार, ईर्ष्या नाही येणार, याच्याकडे तेवढं, माझ्याकडे एवढं, याला एवढं, त्याला तेवढं, काही गरज नाही. आपले महाराज आहे ना सोबत, ते करता करविता आहे आणि ते सगळं बघून घेतात. या व्हिडिओमध्ये एकच सांगायचं आहे, मला माहिती आहे तुम्ही खूप दुःखात आहात, खूप संकटात आहात, पण तुम्ही नामजप करा, महाराजांची काहीच मागायचं नाही. आधी सांगते, मनावर एक ताबा ठेवा की बाबा आपल्याला काही मागायचं नाही, आपल्याला फक्त महाराजांची सेवा करायची आहे. तुम्हाला एक सांगते, जेव्हा तुम्ही आता खूप दुःखात आहात, आपलं काय होतं ना, दुःख आले, अडचण आली की कोण स्वामी, मग तुमचे स्वामी काही पावत नाही, तुमचे स्वामी असे, तुमचे स्वामी तसे, आणि एखाद्याला जर दिलं तर अरे बापरे महाराज लगेच पावता, असं नाही करायचं. तुमच्या जेव्हा अडचणी वाढतात तेव्हा तुमची सेवा दुपटी तिपटीने वाढली पाहिजे. आणि हेच महाराजांचं असतं की मी जर तुझ्यासाठी काहीतरी चांगलं बनण्याचा प्रयत्न करत आहे तर एखादी चांगलं गोष्ट बनण्यासाठी खूप वेळ लागते. एखादं बी जर आपण रोपवलं तर लगेच त्याचं झाड आणि फळ होतं का? वेळ लागतो की नाही? त्याचप्रमाणे आहे की जोपर्यंत तुमची सेवा वाढत नाही, तुमचं कर्म त्यातून तुम्ही बाहेर पडत नाही, तोपर्यंत संघर्ष आहे. आणि प्रत्येकाला संघर्ष आहे. आपल्याला आपलं दुःख लय वाटतं, पण जेव्हा दुसऱ्यांचं ऐकतो ना तेव्हा खरंच सांगते, महाराजांसमोर नतमस्तक व्हावं आणि खरंच म्हणावं की महाराज खूप धन्यवाद की एवढी वाईट तरी वेळ माझ्यापर्यंत आलेली नाही किंवा माझ्यावर आलेली नाही आहे. म्हणून जे काही दिलं त्याच्यासाठी फक्त देवाचे आभार माना. अगदी तुम्ही कुठल्याही देवाचं म्हणते मी, असं नाही की मी महाराजांचं, तुम्ही कुठल्याही देवाचं, तुमचे जे गुरु असेल त्यांचं काहीही न मागता मन शांत ठेवून श्री स्वामी आणि बघा तुम्ही जेव्हा नामस्मरण अखंड करत असताना तेव्हा तुम्हाला महाराज दिसतातच, कारण तेव्हा महाराजांना तुम्हाला बघायचं असतं. मग आपण प्रवास करत चालताना महाराजांची छबी दिसणं, श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं सुंदर सुंदर काही दिसलं की लय भारी वाटतं, अरे हा महाराज आहे माझ्यासोबत. आणि तो आनंद, तो जो आत्मविश्वास आहे तो खूप मोठा आहे. म्हणून काहीच नाही, मी सुतकात आहे, विटाळात आहे, माझ्या घरात मांसाहार करता, आता अर्थात नामस्मरण करून चला मग मस्त खायचं आणि मग नामस्मरण करायचं नाही. तुमच्या घरातले करता त्यांना करू द्या, त्यांनी कधी बदलावं, काय बदलावं याचा विचार करण्यापेक्षा तुम्ही महाराजांची सेवा करा. बघा, अध्यात्मात किंवा महाराजांची सेवा करायला परफेक्ट असणं अजिबात नाही. तुम्ही जसे आहात तसे तुम्ही महाराजांना शरण गेलात की तुम्ही आपोआप परफेक्ट व्हा. काही काही लोकांचं असं असतं की तुम्ही आधी परफेक्ट व्हा, तुम्ही मांसाहार सोडा आणि मग तुम्ही स्वामी सेवेत या. कोणीही येणार नाही, कोणीही करणार नाही. पण हो, जो जो स्वामी सेवेत येतो आणि एखादा व्यक्ती बघतो की माझ्या घरातली बायको जेव्हा महाराजांची सेवा करते तेव्हा माझी प्रगती होते आहे, माझं चांगलं होत आहे, मग तो व्यक्ती घरातला मांसाहार हळूहळू कमी करेल, हळूहळू कदाचित तो बंद करेल किंवा तो दिवस पाळेल. मग त्याला पण वाटेल की चला बायको सेवा करते तर आपणही या गोष्टी बंद कराव्या. हे सगळं हळूहळू हळू घडणार आहे. एका दिवसात एका रात्रीत चमत्कार होत नाही, याला वेळ लागतो. काही लोक सांगतात की 24 तासात चमत्कार नाही होते. म्हणजे आता आणि आपण आपल्याकडनं एवढ्या चुका आणि आपण मनुष्य जाती आहोत, लगेच म्हणजे म्हणतो ना की लगेच 24 तासात तुम्ही एक स्वामीचरित्र वाचलं की लगेच 24 तासात चमत्कार नाही होत, नाही होत तो. त्याच्यासाठी तुमची जी सेवा आहे ती खूप प्रबळ लागते. 24 तासात अनुभव यायला एका स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाला आता एखाद्या व्यक्तीचा जर सगळा प्रारब्ध संपला आहे आणि त्याने एकदा जरी स्वामीचरित्र सारामृत वाचलं तर त्याचं चांगलं होईल. पण आपलं काहीच नाही, आपली बेसिकच आपली सुरुवात नाही. आपलं वाटतं की एक स्वामीचरित्र वाचलं की लगेच मग महाराज येतील आणि महाराज म्हणतील बघ तुला काय पाहिजे, असं नाही होणार. तुम्हाला याची सेवा करावी लागेल. अध्यात्म आहे, हा काही खेळ नाही आहे. 24 तासात लवकर म्हणजे असं तरी अनुभव कधी येत नाही. पण हो, तुमच्या मनात आता मी जर म्हटले की चला मला आहे ना उद्याच्या उद्या 24 तासात गव्हर्नमेंट जॉब लागेल, तर ते कसं शक्य आहे? मी काहीच नाही केलेलं, मी फक्त देवदेव करून नाही होत. त्याच्यासाठी तुमचे प्रयत्न करणं, तुमचं सक्सेस, तुमचे कष्ट हे सुद्धा महत्त्वाचे आहे. घरात बसून कर्जमुक्तीच्या सेवा करणं आणि बाहेर जाऊन कष्ट नाही करणं, मग अशा वेळेस ती कर्जमुक्ती ती कशी होईल? म्हणून 99% तुमचे कष्ट असतात, पण जो 1% आहे ना तो खूप महत्त्वाचा असतो. ती फक्त स्वामी कृपा असते, ती गुरुकृपा असते जी आपल्यावर आयुष्यभर असते. म्हणून आता तुम्ही कितीही संकटात असाल, दुःखात असाल, अजिबात त्या दुःखाला सांगा, त्या संकटाला सांगा, तुझ्यापेक्षा मोठे माझे महाराज आहे आणि मी त्यांची सेवा करतो, ते माझ्यासोबत आहे, ते माझ्या पाठीशी आहे, मला काही होणार नाही. आणि मनाला नेहमी म्हणायचं याच्यापेक्षा वाईट काहीच होणार नाही, जे झालं ते वाईट होतं, याच्यानंतर होईल ते चांगलंच होईल. प्रत्येक गोष्टीचा अंत असतो, तुमच्याही दुःखाचा अंत होईल, काळजी करू नका. पण फक्त नामस्मरण, नामजप करणं खूप महत्त्वाचं आहे आणि हेच तुम्हाला महाराजांपर्यंत नेतं. चालता बोलता उठता बसता खाता पिता स्वयंपाक करताना महिलांनो नामस्मरण करा, त्याला काय बंधन आहे. घरात चालत नाही तुम्ही मनातल्या मनात करू शकता ना, तुमचं मन येऊन कोणी बघणार आहे का, का तू मनात काय विचार करते? नाही करत. जो व्यक्ती, अशा बऱ्याच महिला आहे की ज्यांच्या घरात स्वामी हा शब्दही चालत नव्हता, आज त्यांच्या घरातले लोक गुरुचरित्राचं पारायण करतात. ही तर खरी स्वामी कृपा आहे आणि हीच स्वामी कृपा प्रत्येकाला लाभो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.